तर बघा मी आज संध्याकाळचं ब्लॉग घेते. आता वाजलेत 6 वाजून 12 मिनटं झाली बघा. तर संध्याकाळच्या स्वयंपाकची तयारी चालू आहे. तर म्हणलं थोडासा ब्लॉग घ्यावा. तर बघा मी ब्लॉग घेते थोडासा. कुठं बसावं. तर बघा सकाळी किती ऊन होतं आणि पाऊस येऊन गेला बघा दुपारी. म्हणलं ना दुपारी पाऊस येऊन जाईल म्हणून. दुपारचं काय सांगताच येत नाही, दुपारी पाऊस येऊन जातो लगेच. तर दुपारी खरंच पाऊस आला आणि सगळं पाणी झालं. म्हणलं चांगलं ऊन पडलंय. करून दिला मी तिला, देवपूजा पण केली, थोडंसं तिला समजावलं, चहा वगैरे पिली. तर खेळायला लागली बघा थोडंसं, नाहीतर रडत होती, रुसून झोपली होती. आणि ते बोलले नाही का तुला खायला आणतो म्हणून. आता बघू संध्याकाळी काय खायला आणते. तर ब्लॉग कंटिन्यू करा बघा, मी तुम्हाला दाखवून ते काय आणतात बनवून. असं म्हणले, सांगितलं नाही त्यांनी नेमकं काय आणणार आहेत म्हणून, पर बोलले की खायला आणतो म्हणून. तर नेमकं आता काय आणते ते बी आम्हाला काय माहिती नाही. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा बघा, मी दाखवून तुम्हाला ते काय आणतात म्हणून. बघा मी म्हणलं होतं तुम्हाला की त्यांनी काहीतरी खायला आणलंय म्हणून. तर बघा त्यांनी आंबे आणलेत. तर चिऊला लय आवडतात आणि मला पण खूप आवडतात. तर त्यांनी सांगितलं नाही कारण की परवा दिवशीच आणले होते बघा मंगळवारी. त्याच्यामुळं काय मला वाटलंच नव्हतं की ते आंबे घेऊन येतील म्हणून. तर बघू आता चिऊची रिॲक्शन काय आहे चेहऱ्यावरचं.
हा,
कुठे होती
आंबे आणले
बघा, झोका बांधलाय तिने इथं दरवाजाला आणि गॅलरीच्या दरवाजाला.
आंबे आणले का नाही?
आणि आता झोक्यात झोपली.
आणतो आणतो म्हणलं होतं ना, आणले ना.
बघा बोलते ती, त्यांचा पण
मंगळवारी सुट्टी असते मला, मंगळवारी काम होतं. मला सरने ऑफिसला बोलवलं कामाला. मंगळवारची सुट्टी तो म्हणलं तू दुसऱ्या दिवशी घे कधी पण, शनिवार, शुक्रवार वगैरे असं काहीतरी. तर मग मला जावं लागलं अर्जंट बोलवल्यामुळं बॉसने. आता आपण नोकरदार माणूस काय करता, आपल्याला जावंच लागणार.
ही बघा आंबा खायला मागते लगेच. तर बघा मी ब्लॉग आता नाही टाकणार आहे, मी सकाळी टाकणार आहे बघा ब्लॉग. तर तुम्ही म्हणता हा सांगितलंय की.
कंटिन्यू करा म्हणा फक्त. धरा हे.
तर हा ब्लॉग तुम्हाला उद्या सकाळी पाहायला भेटून बघा.
ए, नको मला.